माझ्या नंदा पण प्यारे आहेत माझी सासू एकूण ती एकच असते सगळ्यांना.
सर्वांना एकच सासू असतात.
नमस्कार Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. आज ताईची आणि भाऊजींची Annivessary आहे अठरावी ना? म्हणजे अठरा कंप्लीट होऊन एकोणीस चालू झालं.
अठरा पूर्ण झाले.
तर तुम्हाला हॅपी Annivessary
तुला पण एवढं पार करायचे लक्षात ठेव. झगडा करत करत पार न करू म्हणजे झालं
बाई
अहो झगडे करूनच प्रेम वाढतं.
बस.
झगडा केल्याशिवाय मजा नाही. समजलं काय?
हो बाई तुझ्याकडनं शिकायला भेट मग?
येणार नव्हती खास करून मी आज. कारण की आज तुम्ही आमचा व्हिडिओ बघितलाच असेल. आईचा आणि माझा झगडा झालाय तो.
व्हिडिओ काय ते तर असंच
मला विश्वास आहे का?
पण आज माझ्या पोरीचा पोरीची Annivessary होती म्हणून आम्ही सजून धजून आलोय चांगल्या.
माहित
आणि आई जे पण माझ्याकडून चुकी झाली असेल तुम्हाला सॉरी बोलते. समजलं ना?
आईचं तोंड बघ लगेच आई लगेच बघ कशी ताट झाली एकदम हा सॉरी
आई सॉरी बोलते कारण की मला माझ्या नंदा पण प्यारे आहेत. माझी सासू एकूण ती एकच असते सगळ्यांना.
सर्वांना एकच सासू असतात.
सासू माझी एक आणि उरणची आई खास म्हणजे माझी सासूच नाही मी आई मानते सगळ्यांना.
अगं उरणची आई पण आहे मग.
मी सासू कोणाला मानत नाही. समजलं? जर माझ्याकडून चुकी होत असेल तर तुम्ही समजून सांगा. बरोबर नाही. आणि आज अहो मी सॉरी बोलायला तयार आहे पण आई पण मान्य केलं पाहिजे आईने.
किती वेळा सॉरी बोलशील किती वेळा तू अशी बोलू नकोस मग उद्या ऐक उ- ऐक उद्या ऐक तू आता बोलते सॉरी सॉरी उद्या सासूचं माझं भांडण झालं मग सासू बोलेल तुझी वहिनी कशी सॉरी सॉरी बोलते तू पण बोल सॉरी सॉरी
बोलायचं सॉरी मग बोलायचं.
बरोबर आहे बोलायचं सॉरी बोलून काय कोण झिजत नाही.
कमीपणा घेतला पाहिजे आपण.
अगं बाई पण चुकी असणार तर सॉरी बोलणार तू घरात असते मी कामावर जाते
अहो घरात असलं आणि
अरे बोलायचं सॉरी सॉरी बोलून कोण झिजत नाही.
ए आम्ही सॉरी
बरोबर आहे.
समजलं काय?
बोलतो आम्ही सॉरी बोलतो आम्ही सॉरी बोलतो चुप रे
चुकी असो या नको असून ते मोठे आहेत ना तर बोलायचं सॉरी.
हा सॉरी बोलून काय फरक
मग?
मग?
पडतो?
सॉरी बोललं तरी
बोलते जातोस
तुमच्या मम्मीची कृपा आहे का तुम्हाला अशा सासवा भेटल्या तिघांना?
काय प्रॉब्लेम नाही.
हा हे बरोबर बोललास
हम्म बरोबर.
मम्मीची कृपा
मग?
म्हणजे म- हा कृपा.
माझ्या आईची कृपा आहे
चला तर आपण आता केक कटिंग करूया.
चला
चला. साडी.
हा?
साडी कशी वाटते माझी?
हा, एक नंबर प्रतिभाने एकदम साडी एकदम मस्त नेसलेली आहे खूप छान दिसते प्रतिभा काय येणार नव्हती ना तू
येणार तर नाही आईला सांगितलं वडी वडी केले.
काय
समजलं ना मी बोलले काय त्यांना येणार नाही मी काय बड्डे बिड्डेला.
हा. हा मग
पण ताई कशी आपल्या म्हणजे सुखादुखाला असते हर टायमाला.
चला चला वेदांत तिथे पोहोचला तुमचं इथे लेक्चर काय संपणार नाही चला
अहो तसं काय नाही. म्हणजे आईला मी असंच बोलले का मी काय ताईंच्या अॅनिव्हर्सरीला जाणार नाही. कारण की ताई आपल्या हर प्रोग्रामला येते आणि आई आजारी असल्यावर पण येते. त्याच्यामुळे त्यांना सरप्राईज देण्यासाठी मी यांना दोघांना पुढे पाठवणार आहे. मी लास्टला जाणार. जावा.
प्रतिभा ना आली ती बोलते, झ- भांडणं झाली ना हिची आणि आईची
अरे काय यार काय काय भांडण येतं रे प्रतिभा काय नाही आली
हा.
मग घेऊन नाही यायचास आलास तर
ती नाही बोलली तर काय जबरदस्ती करू तिला पहिलाच बोललो जबरदस्ती करणार नाही.
आले नाही मला विश्वास आहे ना प्रतिभा नाही
हा? नाही आले नाही आले खरंच. म्हणतो याला मी चालत पाठवलं ना. अरे काय रे कसा आहेस?
तिने आई येत नाही
तर यापुढे प्रतिभाच्या घरी का- काय होणार नाही जरा आई जोपर्यंत प्रतिभा येणार नाही तोपर्यंत मी केक कटिंग करणार नाही लक्षात ठेव.
काय बोलतो? काय बोलतो मामी नाही आली.
अगं मग फोन कर ना तिला हा मग येल मग येल
केलं तिला फोन ती बोलली मी येते हा मी येणार
अगं पण आईचे भांडणं झाली म्हणून ती बोल.
काय असू दे भांडण बिंड मला माहिती ना पण ती येणार काय बोलता भावाजींचा मान राखण्यासाठी येणार थोडी तयार होते उद्याची.
उरणची आई कुठे आहे? उरणची आई. अरे बापरे काय खरं नाही आता उरणच्या आईचं काय.
हो मला आहे नालासोपारावर माझ्या भावाचा मुलगा हा विवेक प्रत्येक कार्यक्रमाला सहभागी असतो माझी फ्रेंड तर असते म्हणजे घ-
ओ.
मामींचा आणि मम्मीचा लुक पाहू शकता.
आपण राहतो चौघच आहे. चौघच म्हणजे तुमचे चारच मुलं आहेत. मग चार इनी चार म्हणजे तीन जावई एक सून असं बोलायचं दर टायमाला.
मग आई काय बोलली?
आई बोलली माझे तीनच जावई.
पण इथे विषय ती त्या लोकांचा चालू होता ना.
हा राहू दे ना. पण मला पण ऍड करा ना. मी आता
अरे पण ती पण आम्हाला
हा सॉरी
तुमच्या घरातला सदस्य आहे ना मी
आपलं मानते ना म्हणून
सॉरी
आपलं मानते तर तुम्ही पण मला आपलं म्हणा अशी माझी नम्र विनंती.
ओ wait.
जर काय चुकीचं काय बोलली असेल तर क्षमा मागते.
तू कधी चुकीचं बोलत नाहीस प्रतिभा
भडकले.
आणि जे माझे मला आई बोलली वेदांवरून ते मला समजलं. कारण की माझी जिम्मेदारी आहे माझ्या पोराला कसं हँडल करायची. पण आईचं बोललेलं मला मनावर एक मी कधी घेणार नाही. जर माझ्याकडून चुकी झाली असेल तर सॉरी आई. तुम्हाला माफी माग
मी मारायला पण एवढी येडी नाही आहे मामी
प्रतिभा
नाही नाही तसं नाही.
मारायला काय आमचं पटत तर आम्ही जाणार पण पोराला काय बोललं तर मी बोलणार मला मी तोंड घालणार हे बघ अजूनपर्यंत सुजलला सुजलच्या पप्पा बोलतात तरी मी त्यांच्या बरोबर झगडा करते सुजलच्या पप्पा काय
मी सांगते. पोराला काय बोलली नाही मी. समजलं ना?
हा.
सुजलच्या पप्पा सुजलच्या आजीला पण विचारा त्याच्या मुलीच आहे माझा काय अधिकार ना त्याच्यावर तरी मी सुजलच्या बाप्पा बघा तो त्याला मारलं तरी मी बोलते की नाही सुजलच्या बाप्पा तुम्हाला हिला पण मी बरोबर करते.
असू दे मग जाऊ दे.
मी अक्षरशः रडते त्याला बोलले तरी
ए खरं
तुम्ही रडू नका इमोशनल होऊ नका.
मग? इमोशनचा प्रश्नच नाही
मी त्याच्या मी आई आहे त्याला मी हँडल करेल. तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं.
अगं पण तो लहान आहे तुम्ही कशाला मुलं मुलं घरात झगडा करता मला हेच कळत
तो लहान तो लहान आहे ती आई
तर मी
नाही
तेच बोलते.
काय बोलतो जर ती तिच्या मुलीला तिला मुलाला त्याला तिला त्याला सांगून
हा मी हँडल करेल तुम्ही नका टेन्शन करू.
नाही नाही नाही. आईचं म्हणणं काय माहितीये?
मी आता मला समजलं ना माझी चुकी आहे ना.
ए प्रतिभा.
मी आता
प्रतिभा ऐक मी काय तिचं म्हणणं काय माहितीये? जेव्हा आई तुझ्याकडून त्याला मागत होती की दे त्याने त्याला पण आईकडे यायचं होतं ही जाऊन देत नव्हती त्याला त्याच्याकडे. पकडून ठेवलेलं गच्च.
मग बरोबर आहे.
का ग प्रतिभा
म्हणून ती आई भडकली.
मग म्हणून मी भडकली
कशाने कशाने वाद
मग काय ती एडी आहे भडकायला?
पण तो लहान आहे का त्याला काय समजतं का प्रतिभा तुम्हाला सांग आई ती अभ्यास घेत असेल ना तू अजिबात नाही मध्ये बोलायचं
होतो राहून दे मी मी त्याचा अभ्यास घेणार बस.
अरे
नाही मी मान्य
तिचा मुलगा ती
म्हणजे
करते ना.
अभ्यास घेतो
नको आता हा विषय इथं स्टॉप करा यांची Annivessary
आईकडे.
हा बस घरी जाऊन तुम्ही उद्धत करू नका पण आता सांगते हा.
उगाच हुज्जत करायची नाही मला. मी नाही मी तर बोलतेच आईसोबत. विचारा उठल्यावर आवाज दिला का नव्हता? विचारलं ना? आई
मी पण बोलली ना तुला
आणि मी ऐकलं आई आज बिना बिना नाश्ता करता गेली.
आ झाडू मारू का अगोदर? मी डब्बा घेऊन खाली पण गेलेली विचारा
चल जाऊ दे सोड
कधी कधी झालेलं?
पप्पाला विचारा.
काल रात्री काल
कालच झालाय रात्री
मी तिला सांगितलं
रात्री.
अकराच्या दरम्यान.
मी आजची गाडी पकडणार आहे, मला साडेआठ वाजता डब्बा पाहिजे भाजी चपाती मी काही बोलणार नाही रोज रोज मी काय मी बोलायला येणार नाही.
पण ते काल गुरुवारचा उपवास होता ते देवीचं मांडलेलं म्हणून मी ते अगोदर उचललं. म्हणून ते लेट झालं नाही तर हा.
ट्रेनला गर्दी किती असते सुजलच्या पप्पा ट्रेन यायच्या अगोदर नाही गेलो तर
प्रतिभा ठीक आहे आई आई तुला फक्त हप्त्यात ना दोनदा जावं लागतं ना बाप्पा
अगं दोनदा जाऊ तीनदा जाऊ काम आहे.
चल हप्त्यातून हप्ताभर जाऊ दे पण आईचं म्हणणं काय बाबा मला सकाळी उठून टिफिन दे बस बाकी विषय संपला
हा जाऊ दे ना उठ ना प्रत्येक पूर्ण दिवस झोप पडलाय करून
मी उठेल उद्या सहा वाजता उठेल बस आठ वाजता जायचं ना तुम्हाला.
तू करून ठेवते घेऊन जाऊ दे अगर नको घेऊन जाऊ दे करून ठेवायचं काम करतो बस
अगं डब्याचं काय मी पण दोन चपात्या पटपट करल टोळा बिळा करल तर मी घेऊन
हा ते तर तू पण करशील.
नाही नाही मी
तू
जाईल.
माझं मी करेल.
करशील मग ते पप्पाला दिसल पप्पा ते तिला बोलायला लागेल लक्षात ठेव मग
हा मग म्हणून मी गप बसते. म्हणून मी गप बसते तर मला काय करायला जेवण टाइम नाही लागत
एवढा जुलूम नका करू माझ्या बायकोवरती एक मेहरबानी करा बाबा
ए चला या इकडे ए, आम्ही कोण जुलूम बिलूम नाही करत का बस
चला घ्या का केक कापायला चला
अरे म्हणजे मामींना बरं वाटेल ना नवरा त्यांच्या साईडने बोलला जुलूम
प्रतिभा तुला आता लास्ट काय बोलायचं ते बोल आणि शी- गिले शिकवे सगळे विसरून जा
मला मी विसरले बाबा विसरले म्हणून तर इथे आले ना एवढे सजून धजून नाही तर आली पण नसते आली असते आपला साधा ड्रेस घालून बरोबर ना
हा. अरे बापरे भडकले हा साडी एक नंबर घातल्या प्रतिभा काय पण बोलतो झाला तुमचं बोल बच्चन झाले करून.
ए
हा चला
ए, चल
ए चला चला ये लवकर या वेदांत लवकर या
चल
हे दे
हॅपी बर्थडे
कॉंग्रॅच्युलेशन
Annivessary.
या दोघांचे झाले अठरा वर्ष पूर्ण.
बस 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 बस
कॉंग्रॅच्युलेशन हॉटेल
थांब
लय पेटलं
ए बाहेर
थांब बेटा असा
रे
बोल
असं घ्या थांब
ओरिजिनल आहे ना ओरिजिनल आहे बाबा दीडशे रुपयाचे आहे ते काय बोलू नको
अरे लय पेटलं रे
फुल पैसा वसूल आहे कन्याला भरू.
मग दीडशे रुपये वसूल आहे ते साईड हो अरुण साईड हो
अरे बापरे दे बायकडं.
हम्म.
बाई.
स्मोक आला स्मोक इथे बघा बाप्पा.